Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्हा प्रशासनाच्या अहवालानुसार नाशिक जिल्ह्यातील धरणाची पाण्यासाठीची अशी आहे परिस्थिती. त्यापैकी कश्यपी धरण तेवीस पॉईंट सत्तावीस टक्के, गौतमी गोदावरी धरण दहा पॉईंट चव्वेचाळीस टक्के, पालखेड धरण वीस पॉईंट बावन्न टक्के, तर मागील आठवडाभरापासून ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव धरणात शून्य टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तर दारणा तीन पॉईंट सहासष्ट टक्के, भावली झिरो टक्के, वालदेवी झिरो टक्के, मोकणे तीन पॉईंट आठ टक्के, नांदूर मध्यमेश्वर चौऱ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के, चणकापूर चार पॉईंट सत्तावन्न टक्के, हनरा हरणबारी सात पॉईंट ऐंशी टक्के, केळझर झिरो पॉईंट बावन्न टक्के, गिरणा बारा पॉईंट अठरा टक्के, तर माणिकपुंज झिरो टक्के अशा पद्धतीनं नाशिक जिल्ह्यातील धरणांची पाणी परिस्थिती झाली आहे. काही महत्त्वाची धरणं मिळून आठ पॉईंट पाच टक्के असा जलसाठा उपलब्ध आहे. नाशिक जिल्ह्यात केवळ धरणात आठ पॉईंट पाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे नाशिकसह सर्वच जिल्हे पावसाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. नाशिक जिल्ह्याचा विस्तार करता आज आठ धरणं कोरडी ठाक असून सात धरणात पाच टक्क्यांच्या आत पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे बहुतांशी गावांमध्ये भीषण पाणी टंचाईचा जाणवत आहे. अनेक गावांमध्ये आजही पाण्यासाठी टँकर सुरू आहेत. जून महिन्याचे तेवीस दिवस उलटूनही दुष्काळाची दाहकता आजही जाणवतीये. म्हणून वरुणराजा लवकरात लवकर कृपादृष्टी करावी अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र मराठी क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.